मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या मराठा आरक्षणाला आज यश मिळाल्याच्या बातम्या जशाही केजमध्ये आल्या, आपण बघू शकतोय केजमध्ये सकल मराठा आणि बहुजन समाज एकत्र येऊन हा आनंद साजरा करत आहे. हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याची मागणी विशेषतः महाराष्ट्र सरकारनं मान्य केल्याचं जसंही या ठिकाणी जाहीर झालं तसे हे सगळे समाज बांधव मोठ्या संख्येनं श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन आपला आनंद साजरा करण्यामध्ये आपण बघू शकतोय. या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात तोफा वाजवून आणि गुलाल उधळून एकमेकांना गुलाल लावून या ठिकाणी हा आनंद छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरा होतोय. खरं तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली अनेक आंदोलने, उपोषणे आणि त्याला समाजानं आणि विशेषतः बहुजन समाजानं, कारण याच्यात केवळ एकटा मराठा समाज नाही तर इतरही समाजाच्या अनेक लोकांनी, मग त्या चाहे अगदी धर्माच्या पलीकडे जाऊन मुस्लिम समाजाने सुद्धा या आंदोलनाला मोठा पाठिंबा दिला होता आणि त्याचाच एक प्रतीक किंवा फळ म्हणून आज मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. निश्चित या ठिकाणी समाज महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करत आहे, कारण लढाई जरी कुणी मागणारा समाज असला तरी शेवटी सगळ्यांचंच हे यश आहे आणि ज्या शासनाने ही मागणी मान्य केलेली आहे त्या शासनाचेही या ठिकाणी नक्कीच समाजानं आभार मानलेले आहेत. तर आपण बघू शकतो मागं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज बांधव युवक मोठ्या प्रमाणात मागं बघितलं तर आपण बघू शकताय मागं युवकांची मोठी गर्दी या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आहे. एकूण अनेक लोक या ठिकाणी खास आपला आनंद साजरा करण्यासाठी जशाही बातम्या आज कळल्या किंवा मुंबईहून जशाही बातम्या टीव्ही माध्यमातून किंवा इतर प्रसार माध्यमातून जशाही ऐकण्यात आल्या तसे अनेक युवक श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात एकत्र येऊन त्यांनी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नावानं घोषणा देऊन आंदोलनाप्रती आपला आनंद व्यक्त केलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचे या ठिकाणी आभार मानलेले आहेत. आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समाज बांधव एकत्र येऊन आपला आनंद साजरा करताना या ठिकाणी दिसत आहे. आपण बघू शकतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या ठिकाणी या सर्वांनी एकत्र येऊन आपला आनंद या ठिकाणी साजरा केलेला आहे.
आरक्षणाचा फायदा खरंच या मराठा समाजाला इथून पुढे मिळणार आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये आमचा समाज आता त्याचा फायदा घेऊन या देशाच्या उन्नतीसाठी खऱ्या अर्थानं आमचा समाज आता काम केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज खरंच सर्व मराठा बांधवांच्या वतीने सांगतो की आमच्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. धन्यवाद.
काय सांगाल आपण की अ, मुंबईमध्ये या आंदोलनाला यश मिळालेलं आहे, हैदराबाद गॅझेटियर लागू केल्याचं या ठिकाणी बातम्या आलेल्या आहेत, काय सांगाल याबद्दल?
मराठा समाजाला असा भरपूर फायदा होणार आहे. त्याच्यामुळे मराठा समाजातील नवयुवक अत्यंत आनंदित, खुशी, उत्साहात आहे, आनंद साजरा करायला छत्रपती शिवाजी महाराज चौकात. जरांगे पाटलाच्या प्रयत्नाला यश आला. सर्वसामान्य मराठा समाजाला याचा भरपूर फायदा होतो, म्हणून मराठा समाज अत्यंत आनंदित आहे.
जय भवानी. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.